मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळेल गाडी मोर्या प्रसन्न राजेश मोडक वडकी हानू ड्रायव्हर मोरगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
तुम्ही सांगा मग.
सुंदर अशी गाडी पाहिली राजू शेठ मोडक वडके, हानू ड्रायव्हर चिट्टू ड्रायव्हर मोरगावकरांचा फक्त चौदा महिन्याचा असलेला आदत किंग बच्चा स्वामी पाल आणि जतोडीला पोपट शेठ पालवे मोरगाव, सरकार ग्रुप शिलगाव यांचा आरब्या पाहला.
म्हणाल ते
ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न पहलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशी, प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशीद, प्रमोद भिलारे, जे के हॉटेल रांजे भिलारवाडी कात्रज पुणेकरांचा बादल पार आणि त्याजोडीला अर्जुन देवकर देवकरवाडी चितळीकरांचा सुंदर सुंदर आणि बादल आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान आयोजित केलं आणि या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी मा तुळजा भन प्रसन्न शौर्य दैवत गोवेकर डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंद या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तुळजाभवानी प्रसन्न शौर्य दैवत गोयकर संदीप कुंडलकर लोणंद यांच्या नावावरती नशीब आजमावलं. त्रिशा योगेश कट्टे भिवरी, नागुडावर येवलेवाडीकरांचा राणा आणि त्याबरोबर विजयदादा जवळकर यांचा बादल. राणा आणि बादल आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील
पंचम क्रमांकाचे मानकरी. आमदार केसरी सन दोन हजार चोवीस आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील चार नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी गायत्री दत्तात्रय आटोळे गुणावरे या गाडीचा चार नंबर आला.
पंधरा
सुंदर अशी गाडी पाहिली नवाशे दातोळे गुणावरीकरांचा चिमण्या आणि त्याबरोबर किरण शेठ भांडवलकर सासवड पुणेकरांचा सोन्या.
पैसे देतो म्हणा नाही कोण, पैसे देतो कोणीच म्हणा नाही.
त्याच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील आमदार केसरी मैदानातील चिमण्या आणि सोन्या चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
मला सोडा
भव्य आणि दिव्य मैदानात आयोजित केलं त्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी जो या ठिकाणी तीन नंबर सेमी मध्ये सामना निकाल झाला होता तो तास क्रमांक चार मधून पळाली गाडी राजकन्या रमेश आबा पाटील धर्मपुरी आणि जानाई प्रसन्न विरकर महिब्या फॅन्स क्लब चरणेवाडी या दोन गाड्यांचा या ठिकाणी सामना निकाल झाला होता आणि दोघांमध्ये संगनमत होऊन एक गाडी पळाली.
आहे का राजापुरातलं गाडी
त्या आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली फायनल साठी अनन्या सागर पाटील धर्मपुरीकरांचा शंकर आणि त्या जोडीला मैब्या फॅन्स क्लब बारामतीकरांचा छोटा मैब्या. शंकर आणि मैब्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आमदार केसरी सन दोन हजार चोवीस आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी मोरया प्रसन्न स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील आणि शंतनू शेठ फराटे मोरो या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
जोखमदार
सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न स्वर्गवासी कैलासवासी बाळासाहेब माधवराव तारे पाटील शंतनू शेठ फरांदे यांच्या नावावरती नशीब आजमावला. सुंदर गाडी पाहिली कुमारी सायली संतोष मोडा, जागृती गजानन शेगावकर यांचा गुरुभाई आणि त्या जोडीला एस बी ग्रुप सासवड बयाण्यावर गुणवरे सासवड आणि पंढरशेठ झेंडे झेंडेवाडी यांचा कृष्णा. गुरु आणि कृष्णा आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील
दोन नंबरची मानकरी. आमदार केसरी सन दोन हजार चोवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आज या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी जय बजरंगबली प्रसन्न शिरसाटवाडी या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आदत बच्चा पाहिला भाऊसाहेब भुजबळ शिरसटवाडीकरांचं रणमशीन पाहिजे आणि त्या जोडीला पाहिला प्रथमेश शेठ वाडकर, विठ्ठल शेठ वाडकर, दरेवाडी पुणेकरांचा व्हाईट गोल्ड सोन्या. सोन्या आणि बैजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी बक्षीस वितरण.